फुलंब्री तालुक्यात अति पावसानं पिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून मदत करण्याची मागणी तालुका काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक जगन्नाथ काळे, संदीप बोरसे, संतोष मेटे, बाबुराव डकले, राजेंद्र ठोंबरे आदींची उपस्थिती होती. नवरात्र उत्सवानिमित्त तीर्थक्षेत्र एकलहरा देवी मंदिर येथे नितीन देशमुख मित्रमंडळाच्या वतीने महिलांना फळांचं वाटप करण्यात आलंय. हा कार्यक्रम नितीन देशमुख मित्रमंडळाचे अध्यक्ष सचिन अवचरमल यांनी आयोजित केला होता. फुलंब्री तालुक्यातील टाकळी कोलते येथे नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार या मोहिमेअंतर्गत उपकेंद्र येथे नेत्र तपासणी आणि रक्त तपासणी शिबिर संपन्न झालंय. यावेळी सरपंच सुवर्णा संजय काकडे, उपसरपंच विजय आहेर, बालाजी शिंदे, अमोल काकडे, सुनील कोलते यांची उपस्थिती होती. महसूल सेवक कोतवाल यांना शासकीय कर्मचारी म्हणून चतुर्थ श्रेणी दर्जा मिळावा अशी मागणी महसूल सेवक कर्मचारी संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. कन्नड तालुक्यातील शाहू टाकळी येथील दूध घेऊन जाणारा शेतकरी धोकादायक पुलावरून घसरून पाण्यात पडल्यानं मृत्यू पडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.